पैकी आपल्याला गवारीच्या शेंगा बनवून घ्यायच्या आहेत. तर गवारीच्या शेंगा मी अशा भाजण्यासाठी ठेवलेल्या आहेत. तेल टाकून भाजून घ्यायचं. खूप वेळ ठेवल्या होत्या अशा, मस्तपैकी अशा भाजलेल्या गेल्या त्या शेंगा भाजल्या गेल्या छान अशा. आपण इकडं दुसरी कढई पण ठेवून घेतलेली आहे. तर छान अशा शेंगा भाजल्या. आता इकडं दुसरी कढई ठेवून घेतलेली आहे, त्यामध्ये टाकायचं आहे तेल. मस्तपैकी असं तेल टाकून घ्यायचा. तेल टाकल्यानंतर तेल ता तापलं की आपल्याला टाकायचं आहे मोहरी. तापलं हे तेल, कढई तापल्यामुळे तेल पण तापलं लवकर. तर मोहरी टाकून घेतली. मोहरी टाकल्यानंतर टाकायचा आहे कांदा. कांदा छान असा परतून घ्यायचा आहे, लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा कांदा छानपैकी असा. नंतर आपल्याला टाकायचा आहे टमाटे टाकून घ्यायचे आहेत. टमाटे बारीक असे चिरून घेतलेले आहेत, छानपैकी असे टमाटे टाकून घेतलेले आहेत. टमाट्यानंतर टाकायचं आहे अद्रक, कोथिंबीर आणि लसूण याची पेस्ट. छान सर्व सामग्री अशी फ्राय होऊ द्यायची आहे आपल्याला. फ्राय झाल्यानंतर मसाले टाकून घ्यायचे आहेत. कांदा, लसूण, अद्रक छानपैकी असा फ्राय झालेला आहे मस्तपैकी.
नंतर आपल्याला टाकून घ्यायचं आहे लाल तिखट, हळद आणि मीठ. हे आहे गरम मसाला आणि काश्मीरी लाल तिखट आणि गरम मसाला. हे आहे धने पावडर. छानपैकी आपण सर्व मसाले टाकून घेतलेले आहेत. थोडं त्या पाणी दे थोडंसं. मस्तपैकी असं सर्व मसाले फ्राय झालेले आहेत. आपण टाकून घेऊन घेणार आहोत शेंगा. शेंगा टाकून घ्यायच्या आहेत. शेंगा अगोदरच फ्राय करून घेतलेल्या होत्या आपण, तेल टाकून मस्तपैकी अशा. तुम्ही अशी जर भाजी केलात ना तर मटणापेक्षा देखील एकदम एवढी भारी भाजी लागते ही गवारीच्या शेंगा. खूप सुंदर अशी भाजी. नंतर मी टाकून घेणार आहे शेंगदाण्याचं कूट. छान अशी आपली भाजी फ्राय झालेली आहे मस्तपैकी. तुम्हाला जर यामध्ये ग्रेव्ही करायची असेल तर पाणी टाकायचं, आणि जर ग्रेव्ही जास्त बनवायची नसेल तर थोडंसं शिजण्यापुरतं पाणी टाकायचं. आणि पाणी थोडंसं गरम करूनच टाकायचं, असं टाकायचं नाही, थंड टाकायचं नाही, गरम करून टाकायचं.
मस्तपैकी आपल्या गवारीच्या शेंगा अशा रेडी आहेत. तुम्ही पण अशी रेसिपी करून बघा, तुम्हाला पण खूप खूप आवडेल. आणि खूप सुंदर अशा आणि चव एकदम अप्रतिम लागते. मस्तपैकी आपल्या गवारीच्या शेंगा रेडी आहेत. पूर्ण मसाले, शेंगदाणे, हळद, कोथिंबीर सगळं सगळं टाकून घेतलेलं आहे, त्यामुळं चव ह्याला एकदम भारी चव येणार आहे. पाणी थोडं थोडंसं गरम करून टाकायचं आहे असं. तुम्हाला जर घट्ट पाहिजे असेल तर थोडंसं पाणी टाकून शिजवून घ्यायचं आणि तुम्हाला जर ग्रेव्ही पातळ पाहिजे असेल तर पाण्याचे पाणी जास्त वाढवायचं. वरती ताट ठेवायचं आणि ताटामध्ये पाणी टाकायचं. पाणी गरम झालं की यामध्ये सोडायचं. कशी वाटली तुम्हाला रेसिपी? जर आवडली तर लाईक, शेअर आणि कमेंट, सबस्क्राईब करा. धन्यवाद. Bye bye, take care.